पुण्यामध्ये जे सी सी टी व्हीचं नेटवर्क आहे त्यात दहा हजार कॅमेऱ्याचं आहे ते दहा हजार कॅमेरा अजून पुढच्या काळामध्ये आपल्याला अजून दहा हजार कॅमेरा लागणार आहे त्याची मी मागणी केली आणि हे मेंटेन करण्यासाठी आपल्याला एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार केली पाहिजे जेणेकरून विविध स्टेक होल्डर जे इस्टॅब्लिश करतात ते मेंटेन होत नाहीत त्यामुळे लॉ डिटेक्शनच्या वेळेला प्रॉब्लेम होतो आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी अशोरन्स दिले कि एक महिना एक की एक महिन्याच्या सर्व सी सी टी व्ही मेंटेनन्सच्या बाबतीत एक कॉम्प्रिहेन्सिव पॉलिसी तयार केली जाईल आणि नवीन सी सी टी व्ही घेताना आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल की लेटेस्ट टेक्नॉलॉजी नाइट विजन असेल जेणेकरून आपल्याला क्राईम डिटेक्शन सगळ्यात मोठा सोर्स हा आता सी सी टी व्ही झाला आहे तर तो त्याच्याबद्दलची पॉलिसी आता तयार होती ह्याच्यानी आपल्या ओवरऑल नुसतंच पुण्यात नाही पण महाराष्ट्रामध्ये जे क्राईम डिटेक्शन आहे याच्यामध्ये एक महत्त्वाचा हा ही पॉलिसी तयार होणार आहे दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा एच एस आर पी जे नंबर प्लेट आहेत जे आता बंधनकारक आहे त्याची जी मुदत होती ती तीस एप्रिल होती आणि ती वाढवण्याची मी मागणी केली आणि त्याच्या त्याला दोन महिन्याची एक्स्टेन्शन ऑलरेडी गव्हर्मेंटने दिलं आहे आणि त्याच पद्धतीने गरज पडली तर अजूनसुद्धा एक्स्टेन्शन मिळेल त्यामुळे कुठल्याही पद्धतीने नागरिकांनी शक्ती किंवा किंवा होऊ नये असं असा निर्णय चांगला निर्णय झाला तिसरा जो जी बी एस पेशंटसाठी जे काही गव्हर्नमेंटने जे काही फॅसिलिटीज देत आहेत ज्याच्यामध्ये अजून थोडासा हातभार हा सरकारने लावावा अशी मी मागणी केली त्याच्यावरती त्यांनी आश्वासन दिलं की जे काही राज्य सरकारच्या योजना आहेत सुद्धा वाढ करून देतील जेणेकरून जी बी एसच्या पेशंट्सला जो काही आर्थिक ताण होतोय त्याच्यापासून त्यांना निजात मिळेल चौथं आपलं जे ससून आहे ससून हॉस्पिटलमध्ये मुख्यतः हे सगळ्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ड्रॉबॅकचा मेन पॉईंट असेल तर तो त्यांच्याकडे चांगला डीन नाही आहे सा सतत ते डीन बदलत राहतात तर एक योग्य असा अधिकारी समजा त्यांनी ससूनला दिला तर ससूनच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या चांगल्या पद्धतीने इम्प्रूव्ह होतील आणि आपले जे काही सार्वजनिक हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये आउटसोर्सिंगची पॉलिसी तयार केली पाहिजे कारण आपल्याकडे मेन स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत ते आपल्याकडे नसतात आणि त्याच्यामुळे चा आपल्याला चांगल्या सोयीसुविधा देता येत नाही ह्या बाबतीत एकत्र येऊन एक, एक चांगली पॉलिसी तयार करावी जेणेकरून जे लोक हे सरकारला समाजाला मदत करायचे त्यांची भावना आहे ज्या डॉक्टरशी त्यांना बरोबर घेऊन समजा आपण काम केलं तर मला वाटतं की आपले सार्वजनिक आरोग्यामध्ये एक चांगली सुधारणा होईल त्याच पद्धतीने मुंबई मुंबई कॉरिडॉर इकॉनॉमिक कॉरिडॉर प्रस्तावित करणं हे प्राधिकरण तयार करणं हे गरजेचं आहे कारण ज्या पद्धतीने पुणे आणि मुंबईचा विस्तार होतो नुसतं त्याला सायलोजमध्ये मध्ये बघून उपयोग नाही त्याला एकत्रित बघितलं तर मला वाटतं की नक्कीच आपल्या पुणे मुंबईचा एकत्रित विकास हा पार पडेल त्यामुळे हे काही महत्त्वाचे मुद्दे मांडण्याचा मला मला संधी मिळाली आणि त्याचबरोबर दोन महत्त्वाच्या बैठका आता येणाऱ्या पंधरा वीस दिवसात लागतील त्यामध्ये एक म्हणजे पुणे कॅन्टोन्मेंट आणि खडकी कॅन्टोन्मेंटचं विलिनीकरण हे पुणे महानगरपालिकेत व्हावं ही मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आता लवकरच लागेल त्याची सगळी जी काही फॉर्मॅलिटीज आहेत की जे जे जे, जे, जे पत्रव्यवहार व्हायला पाहिजे तो आता झालेला आहे त्यामुळे ते त्या बाबतीतली लवकरच बैठक लागेल आणि एकंदरीत पुणे पिंपरी चिंचवडच्या सर्व आमदारांसहित पुण्याचे जे इष्टांक आहे राशनच्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक आज आदरणीय पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लावली जाणार आहे ज्याच्यामुळे ज्याच्यामध्ये जे आपले इष्टांक वाढवण्याच्या बाबतीत जे काही ई ईपॉसमध्ये सॉफ्टवेअरचे प्रॉब्लेम्स आहेत कार्ड रिन्यू करायचे प्रॉब्लेम्स आहेत ह्यावरती एक चर्चा होऊन प्रशांत तोडोगाने केली सर आमदार सरकारच्या बोलाचं मगाशी सांगितलं का एक मेला सुरूवात एक मेला आपला असा प्रयत्न आहे की ब्रह्मन चौकापासनं ते इस्क्वेअरपर्यंत वन वे असा तो जो रूट आहे तो कम्प्लीट झालेला आहे म्हणजे ऑलमोस्ट आता कम्प्लिशनच्या दिशेने सो एक मेला आपल्याला तो सुरू करता येईल नक्कीच आणि येणारे जे दोन म्हणजे बाहेरकडे जाणारा आणि पाशांकडे जाणारा हा साधारणतः ऑगस्ट एंडपर्यंत आपण पंधरा ऑगस्टपर्यंत करायचा आपला प्रयत्न आहे त्या दृष्टिकोनाने आता आपलं काम चालू आहे मला विश्वास आहे की तोपर्यंत हे पंधरा ऑगस्ट पर्यंत विद्यापीठातला जो नवीन पूल झालेला आहे जो सांगवीला जोडतो तिथं खूप मोठी समस्या की ट्रॉफिक पोलीस स्थानिकांना त्रास देतात कारण तिथं वन वे नाही जायला पण तर ट्रॉफिक पोलीस तिथं पावत्या वगैरे खूप मोठ्या प्रमाणावर पाडत आहेत किंवा नागरिकांना स्थानिकांना खूप त्रास होतो त्याबद्दल तातडीने बाबतीत सी पी सरांशी बोलून घेतो आणि आपल्या नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही असं आश्वासित करतो मी